समाधान सरवणकर आणि स्थानिकांमध्ये वाद पाहायला मिळाला. इमारतीमध्ये तात्पुरत्या स्वरूपामध्ये उभारलेल्या शाखेवरनं हा वाद पाहायला मिळाला. प्रभादेवीतील साई सुंदर इमारतीमधील कार्यालयावरनं हा वाद झाला. शाखेसमोर शेड बांधत असल्यानं स्थानिकांनी विरोध केला. आपत्कालीन परिस्थितीमध्ये शेडचा अडथळा येऊ शकतो असं स्थानिकांचं म्हणणं होतं. स्थानिकांच्या विरोधानंतर समाधान सरवणकर यांनी काढता पाय घेतला.
स्थानिकांना हवं असेल तर शेड तिकडे आपण बांधणार, नको असेल तर नाही बांधणार. कसं आहे, काही लोकांना हवं आहे आणि काही लोकांना नको, ह्या गोष्टी त्या तिकडे सुरू होतात. त्याच्यामुळे आम्ही विचार केला जर विरोध असेल तर ठीक आहे, शेड थांबू, कारण की आम्ही ती शेड बांधत होतो, तिकडून खिडकी बंद काही गोष्टी पडतात, मध्ये एकदा कुंडी पडलेली होती आणि तिकडे एकाला दुखापत झालेली, असे काही प्रकार तिकडे घडत होते. ठीक आहे, जर कोणाला नको असेल तर आमचं काही हरकत नसेल त्या गोष्टीला, पण फक्त कुठेतरी आता एक नऊ काही लोक कुठेतरी मातोश्रीवरती काही पदाधिकाऱ्यांना दाखवायचं असतं की आम्ही या परिसरामध्ये इच्छुक आहोत आणि आम्ही या सरवणकरांचं काम थांबवलं. ते काय माझं वैयक्तिक काम नव्हतं, ते लोकांचं काम होतं. ठीक आहे, जर लोकांना नको असेल तर आम्ही ते काम थांबवायला तयार होतो आणि आम्ही थांबवणार आहोत.
आमदार होता, गेली पाच वर्ष नगरसेवक होता, त्याला मोठमोठे बोर्ड लावावे लागतात. आता त्याचं उत्तर आम्ही दोन दिवसात देतो. आणि खरोखर त्यांना जर दम होता तर थोडा वेळ थांबायचा. आम्ही सगळेजण इथे येत होतो, आम्ही सगळेजण इथे येत होतो, पाहिल्यासारखा पळाला येतो. त्याला सांगा की इथे या, समोरासमोर भीड काय ते, आणि असे लोकांना त्रास होण्यासारखं काम करू नको. जेव्हा वेळ होती तेव्हा पैसे जमवत होते आणि आता लोकांच्या याच्या लोणी आता आम्ही उत्तर देतोय प्रत्येक गोष्टीला. हा नगरसेवक का नको म्हणून आम्ही उत्तर देतो आता लोकांना.